अजून दिन्यानं रुपेश आला नाही, आपल्याच तर मागे येतो म्हणे.
दिन्यानंच केला असं उशीर, माहिती आहे दिन्या कसा आहे.
येईन ते, चला आपण पूजा करून घेऊ. येऊन राहिले, आले दोघेही. सगळ्यात पहिले आमच्याकडून सगळ्या मित्रांना मंडळींना गजानन महाराजच्या प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मंत्राची या शक्ती अधरी धरते, दर गुरुवारी मंत्राची या शक्ती अधरी धरते. गण गण गणात गोते म्हणूया, गण गण गणात गोते, गण गण गणात गोते म्हणूया, गण गण गणात गोते.
गजानन महाराज की जय. कुठे चालले दोघं जण हे? लग्न जुळलं तर बापा बापा दोघं जण मस्त फिरायला निघाले. कुठे चालले लता दोघं जण जोडी जोडीनं?
शांता काकू म्हटलं आमचं आता लग्न जुळल्यावर पहिल्यांदाच सण गजानन महाराजचा प्रगट दिन आहे आज, तर या म्हणलं दोघंजणं जोडीगोडी नमस्कार करून.
चांगला आहे, मी मंदिरातूनच आली आता. आज तर मस्त दिसून राहिली तू. नाही तेव्हा काळी साडी घालून, पहिल्यांदा तुला चांगली कलरफुल साडी घालून पाहिलं.
माझ्या जीवनातले रंगच उडाले होते म्हणून मला काही साडी घालण्यात इंटरेस्ट नाही वाटे. आता वाटून राहिलं, जगण्याची इच्छाही वाटते आता.
निराश नाही व्हावं असं, एक दुःख गेल्यावर सुख येतेच. चांगलं आहे मस्त दोघाची जोडी, कोणाची नजर नाही लागू तुम्हाला.
शांता काकू, तुम्हाला काही असं वाईट नाही वाटून राहिलं ना का तुमच्या बहिणीसोबत माझं पाहायला आलं होतं आणि जमलं नाही? त्यात काही असं वाटत असेल तुम्हाला थोडीशी वाटते शर्मंगी?
त्याच्यात काय आहे, ज्याच्या नशिबात असन ते होईल, असं थोडी आहे. नाही जमलं नाही जमलं, किती पाहुणे जाते येते जाते. तुमचा जोडा वरूनच लिहून असन तो झाला आता. आता याच्या पुढं तुम्ही आमच्या दोघंही आमच्याच गावात राहणार आहे, याच्यात काही संकोच करायची गरज नाही. माझ्या मनात तसं काहीच नाही आहे.
एकट्याच गेलत्या का काकू मंदिरात?
नाही, मी गेलती, आमच्या घरचे सगळेच जण गेलतो, तर ते गेले समोर. तर मी माहीत आहे ना मा गोष्टी मी काम, कोणी रस्त्यात दिसलं तर मी बोलतच जातो, म्हणून ते पुढं गेले, मी चालली होती मागून, तुम्ही दिसले आता.
गर्दी आहे का काकू मंदिरात?
नाही, गर्दी गर्दी नाही आहे. या मग चार वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, दोघेही जण ये जा.
येऊ ना काकू, येतो आम्ही.
काय म्हणते लता? पद्मा पद्मा तर खुश आहे का काय म्हणते?
तुम्हालाच माहीत असेल काकू तिचा स्वभाव कशी आहे ते तर पद्मा माई मामी जाऊ दे म्हणा, हाय बरी, पण करते थोडीशी चिडचिड.
जाऊ दे, जास्त लक्ष नको देऊ. आता आहेच किती तू, दोन तीन दिवसांत लग्न जाय म्हणते. तेव्हा मामा म्हणे बा हिच्यासोबत लतासोबत कपडे घ्यायला जा म्हणे, साडी घ्यायला.
तर मी म्हटलं पद्माला घेऊन चालले जा, मा कोणतं काम आहे? तर नाही म्हणे तुम्ही जा जा.
हो, माझा मामा म्हणून राहिला का साड्या घेऊन घे, मी म्हटलं नाही पाहिजे, तर जाऊ दे एक घेऊन घेईन, आहे माझ्याजवळ तसे पैसे.
लग्नाची साडी मीच घेऊन देईन, साडी आमच्याकडून राहते, पूर्ण खर्च मीच करीन. तू फक्त मला भेटली तेच तर खूप आहे.
बापा बापा खूप काळजी करते हो लता, नशीबवान आहे तू.
शेवटपर्यंत केली पाहिजे काकू अशी काळजी, सुरुवातीला तर कोणीही दाखवत आहे.
मी तुला सांगितलं ना का माझ्याकडून कोणताच त्रास होणार नाही.
चला भांडू नका, या मंदिरातून.
हो काकू.
चांगला जोडा शोभून दिसून राहिला दोघांचा तर. बाबरे किती चांगली पोरगी दिसून राहिली लग्न जुळल्याबरोबर. चल बापा घरी जा लागन, नाही तर म्हणून हे जाऊन पोचन काय करून गेली म्हणून रस्त्यानं.
मी येऊन अर्धा घंटा झाला आणि हिचा पत्ता नाही. काय करते रस्त्यानं आणि कोणासोबत बोलते? दिन्या जमपाय रे, तुझी आई कुठं गेली तर? जमपाय बरं, आली काऊन नाही अजून तर?
आली आली आली. आता कोणी रस्त्यानं दिसला तर बोलणार नाही का का तुमच्यासारखं मुगजोड्यावानी?
मी म्हणजे मुकजड आहे बाई, एवढं मोठं मी शाळेत शिकवतो, मुक्यानं शिकवतो का खुनानं?
का माहीत बापा काय नाही शिकवतात.
काय म्हणता म्हणता किती वेळ झाला, अर्धा घंटा झाला मी येऊन, मा मागच होती तू, तू केलं काय तू ना रस्त्याने एवढ्या वेळचं?
अहो मला ते ना हे दिसली होती का म्हणते ते लता आणि तो गोपाल दोघे जण चालले होते मंदिरात, त्याच्यासोबत बोलत बसली. मस्त दिसून राहिली दोघंही.
जुळलं का त्याचं लग्न आता?
हो लग्न जुळलं ना त्याचं, आता लग्नही आहे, आठ दहा दिवसातच तर करणार आहे.
कोणता सल्ला दिला तू न त्याले?
मी काय वकिलीन होय का सल्ला द्यायला? कोणी बोललं तर बोलणारही नाही का? काय घेऊन जा लागते सोबत, दोन चार शब्द चांगलं बोलून चालून राहा.
एवढी मोठी जिम्मेदारी घेतली त्या भंडाऱ्याची, आणि केव्हा करशील? जमल्या का बाया गिया?
करतो आम्ही बरोबर. चला तुम्हाला नाश्ता करून देतो मी आणि मी मा काम करतो मग.
गिस्ता गिस्ता राहू दे, जा बायाले जमा कर न कर, पहिले सुरुवात कर तिथं जाऊन.
वाजलेच किती, करतो ना तुम्ही, चला नाश्ता करून घेऊ. बरं झालं आपण दोन बाया सांगितल्या तर आपल्याकडून काय होत होतं नाही तर.
तुम्हाला पहिलेच म्हणू मी शांताबाई, एवढ्या मोठ्या घ कोण कामी पडन, त्या सांगितल्या म्हणून बरं तरी झालं.
बाकीच्या कुठं गेल्या?
येतो म्हणे घरून, येईन आता.
मगाशी मले तुझ्या घरची ते लता न तो गोपाल दिसला होता, मस्त लक्ष्मीनारायणासारखा चोडा दिसते त्याचा, मंदिरात आले ते. नाही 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 म्हणे लग्नाले, आता तयार झाली. जाऊ दे पद्मा, चांगल्यानं करून घे, तुझ्याकडून पुण्य होते. कायचं पुण्य, कम त्रास देते का ते, हुकुमच सोडते ना.
पहिले माणसाच्या पंक्ती बसून दिली असत्या, माणसंही नाही आले, चार चार पाच पाच येऊन राहिले आणि जात जाते.
येईन ना, झालाच किती, दुपारी अडीच नाही वाजले आता.
झालं का शांताबाई सगळं काडकूड?
झालं सगळं. आपल्यासाठी तर मसाले भात ना कढीच आहे आणि ह्या दोन भाकरी, बेसन आणि कढी न मसाले भात सगळ्याचा नैवेद्य केला आहे. ताट तयार. जा एक जण जा, नैवेद्य दाखवून येऊन जा. जा शांता, तूच दाखवून दे. दाखवून द्या तुम्हीच, मी इच्छा काडकूड करतो.
करा काकाजी सुरुवात. शांता काकू, दोघं बहीण भाऊ तर मस्त राम लक्ष्मणासारखे एकत्र बसले जेवाले.
जेव दे ना, तू काय द्यायला डीट लावता का? जेव दे, बिचारे लहानपणी बसी असं नसे. चंदा, वाढाचं काम करतो.
करतो मी बरोबर, तुम्ही तुमचं पहा.
काऊन रे अमन उशीर लावला?
काम होतं काकू, काम आटोपलं, आलो आम्ही आता.
बस अमन भाऊ, मी वाढून देतो.
आटपू द्या, नाही यायचं, बसतो ना मी, आता वेळ आहे मला.
ब बसा अमन भाऊ, काही नाही होत, आताच बसले हे. साक्षी बसन मग नंतर. का बसतो साक्षी तू बी? नाही काकू, मी नंतर बसते. काकाजी, कसा झाला मसाले भात कढी? कधी बिघडला आहे का आपल्या हातचं? एक नंबर झाला. कढी तर अशी चांगली झाली, मसाला भात बी मस्त झाला.
गोपाल, आप्पाजी नाही आले तुझे? नाही येत म्हणे, घरीच जेवले, चाललं नाही होत म्हणे.
गोपाल भाऊ, डब्बा घेऊन जा जा. आता तर काय पंधरा दिवसानं सूनच येऊन राहिली, मग तर मजा आहे आप्पाजीची. आहे ना लता?
तिले काय लय शरम आणून राहिली हो तू सगळ्यासमोर.
काकू, मी सगळे आता ताटं वाढून ठेवले, आता आपण सगळ्याजणी बसून जाऊ. आपल्याच्यात कोण कोण यायचं आहे? अर्चना नाही आली, घरी गेली मगांपासून आलीच नाही.
त्याला बसा, खूप जोराची भूक लागली. साक्षी, तू बसून घे. अमन जेवला, तू घरी जाशील ना?
नाही काकू, मला वेळ आहे, बसतो मी आरामात. येऊ द्या त्या अर्चना ताईला, येऊ द्या. पाटली आजी आजी पण कुठे गेली माहीत नाही, त्याला येऊ द्या. लता काय म्हणता, बोला ना. काँग्रेच्युलेशन.
<laughs> काँग्रेच्युलेशन नाही, कॉंग्रॅच्युलेशन म्हण.
बरोबर म्हणलं मी, मोठी तुम्हालाच इंग्रजी येते. कोणाला खुशी होय नाही होय, पण मला एक नंबर खुशी झाली तू आमच्या गावात आली तर. अशीच तडफदार बाई पाहिजे ती आमच्या गावात आम्हाला. आहे ना जी शांता काकू?
मला माहीत आहे हे कोणाले म्हणून राहिली. हो झालं असं, चालते वाढून घे, पाणी गिनी ठेव तिथं.
बस बाई लता ये, आपणच जेवण करून राहिलो, आपल्या मित्रमंडळींना बोलावणं. ते काय म्हणून आपल्याला, तुम्ही एकटेच जेवून राहिले, आम्हाला तर बोलावली नाही.
मित्रमंडळींनो, या आमच्या गावात असा कार्यक्रम आहे आमच्या गावात प्रगट दिनाचा. तसं तर आम्ही पूर्णच कार्यक्रम सगळे मिळून मिसळून करतो. या मग आमच्या गावात प्रसाद घ्यायला. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. आमच्यातून काही चूक भूल होत असेल तर प्लीज सांगा आम्हाला.